नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे विकत जसे मिळतात तसे आपण खारे शेंगदाणे करणार आहे, एकदम भट्टीसारखे शेंगदाणे करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण स्टीलच्या पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करून घेऊया किंवा उकळी आणूया पाण्याला. तर आता पाणी गरम झालेलं आहे, बुडबुडे यायला लागलेत पाण्याला. इथे आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतले. तुम्हाला मोठे जाडे शेंगदाणे मिळाले तर ते पण तुम्ही घेऊ शकता. मला लहान बारीक मिळालेत त्यामुळं मी हे घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला पाच ते सात मिनिट चांगली तर याला आता पाच ते सात मिनिटं आपण शेंगदाणे उकडून घेऊया. तर आता पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण काढून घेऊया आणि कॉटनच्या कपड्यावरती पाच ते दहा मिनिटं पसरून ठेवूया. हवेशीर ठेवा किंवा पंख्याखाली ठेवा तुम्ही, तर पण कॉटनच्या कपड्यावरती ठेवून देऊया. तर आपण काढून घेऊया. तर ते पाच ते दहा मिनिटं झालेत, कोरडे झाले, तुम्ही बघू शकता शेंगदाणे सगळे असे. तर आता आपण पुढची कृती करूया. तुम्ही शेंगदाणा उकडून घेताना त्यात थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. तर लोखंडी कढई घेतलेली आहे, त्याच्यात दोन वाट्या बारीक मीठ घातलेलं आहे. कढई का नाही आधी गरम कढई आधी गरम करून घ्यायची. आणि आता याच्यात आपण शेंगदाणे घालूया. आणि मध्यम गॅसवरती चांगले छानपैकी असे आपण भाजून घेऊया. तर मध्यम गॅसवरती आपण आता भाजून घेऊया शेंगदाणे. तर आता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आता आपण चाळणीमध्ये काढूया किंवा असं काढलं तरी चालेल. काढून थंड करून घेऊया. छान असे कुरकुरीत होतील. आता ओलेत असे, आता आपण काढून घेऊया. तर विकतच्या सारखे आपले आता शेंगदाणे तयार झालेत, खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.